नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. सरळ सेवा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नवीन एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि या जाहिरातीअंतर्गत जी पदं भरण्यात येणार आहेत त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यास देखील सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू झालेले आहेत, शेवटची तारीख काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, शैक्षणिक पात्रता या संदर्भात सविस्तर माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सरळ सेवा भरतीच्या नवीन जाहिराती आणि रोज स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट पाहायचे असतील तर गरजेचं आहे चॅनल सबस्क्राईब करणं. सुरुवात करूया व्हिडिओला. नवीन जाहिरात पाहण्यापूर्वी जर तुम्ही राज्यामध्ये जी मेगा police भरती सुरू झालेली आहे या police भरतीसाठी स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांची पुस्तकं खरेदी केली नसतील तर खरेदी करा. या पुस्तकाचा तुम्हाला लेखीसाठी खूप उपयोग होईल. police भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच तसेच police भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच दोन हजार चोवीसच्या लेखी परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचं असणार पुस्तक आहे. दोन हजार तेवीसच्या लेटेस्ट पंच्याण्णव प्रश्नपत्रिकांचा हा संच आहे आणि नक्कीच लेखीसाठी या प्रश्नपत्रिका संचाचा खूप उपयोग होईल. या प्रश्नपत्रिका संचामधील बरेच प्रश्न तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये पाहण्यास मिळतील. तसेच पूर्वीच्या प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे पेपरचं स्वरूप लक्षात येतं आणि पेपर सोपा जाण्यास मदत होते. त्यामुळे हे हा प्रश्नपत्रिका संच खरेदी करा. रोज एक प्रश्नपत्रिका सोडवा, नक्कीच तुम्हाला तुमच्या लेखीमध्ये खूप चांगले मार्क्स मिळतील. बुद्धिमत्ता चाचणी विषय अवघड जात असेल तर संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी T C S I B P S special हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर police भरतीसाठी गाजलेली पुस्तकं आहेत स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांची police भरती आठशे बारा भाग एक प्रश्नपत्रिका संच आणि police भरती आठशे बारा भाग दोन प्रश्नपत्रिका संच. ही पुस्तकं संपूर्ण महाराष्ट्रातील बुक स्टॉलवर अवेलेबल आहेत. तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायची असतील तर फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनला उपलब्ध आहेत, तुम्ही घरबसल्या मागवू शकता. तसेच आणखीन एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवर रोज स्पर्धा परीक्षेसंदर्भात खूप महत्त्वाची माहिती, लेटेस्ट अपडेट आणि नवीन जाहिराती तुम्हाला पाहण्यास मिळतात. तसेच दोन हजार चोवीसच्या लेखी परीक्षेसाठी चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी टेलिग्राम चॅनलची मदत होईल. आतापर्यंत देण्यात आलेले लेटेस्ट पुरस्कार, लेटेस्ट नियुक्त्या, लेटेस्ट अपडेट यांचा समावेश टेलिग्रामला आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर पहा, सरळ सेवेने भरायच्या पदांसाठी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये मुख्य लिपिक या पदासाठी ही जाहिरात असणार आहे. त्यानंतरचं पद आहे वरिष्ठ लिपिक, त्यानंतरचं पद आहे निम्न श्रेणी लघुलेखक आणि ही सर्व पदे जी आहेत ती गट क संवर्गातील असून या पदांसाठी ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या माध्यमातून. शिक्षण आयुक्तालय राज्यस्तरावरील कार्यालयातील ही पदे आहेत आणि शिक्षण आयुक्तालय राज्यस्तरा राज्यस्तरावरील कार्यालयातील पदे रा स्तरावरच सध्याच्या मंजूर असलेल्या पदांपैकी ऐंशी टक्केप्रमाणे पदं भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मुख्य लिपिकच्या ज्या ज्या जागा आहेत त्यामध्ये या ठिकाणी पाहू शकता, मुख्य लिपिकसाठी सहा जागा भरण्यात येणार आहेत, वरिष्ठ लिपिकच्या चौदा जागा आहेत आणि निम्नश्रेणी लघुलेखकच्या तीन, अशा प्रकारे तेवीस पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झालेली असून ऑनलाईन अर्ज तुम्ही कोणत्या ठिकाणी करू शकता तर ही ऑफिशियल वेबसाईट आहे ऑनलाईन अर्ज करण्याची. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि टेलिग्राम चॅनलला अवेलेबल आहे. अर्ज कधीपासून सुरू झालेले आहेत तर तेवीस मार्चपासून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. आठ एप्रिलपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. आठ एप्रिल शेवटची तारीख आहे अर्ज भरण्याची आणि शुल्क भरण्याची. तुम्हाला अर्ज भरत्यावेळी जर काही अडचणी येत असतील तर या ठिकाणी हा जो मेल I D आहे या मेलवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे, तुमच्या अडचणी दूर करण्यात येतील. मुख्य लिपिकसाठी जे पद भरण्यात येणार आहे त्या जागांचा तपशील आरक्षणनिहाय आणि प्रवर्गनिहाय या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे वरिष्ठ लिपिकचा देखील तपशील सादर करण्यात आलेला आहे आणि निम्नश्रेणी लघुलेखकचा देखील तपशील या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. पात्रता काय आहे तर पात्रतेमध्ये या ठिकाणी पाहू शकता, पात्रतेचे निकष जे आहेत ते उमेदवार हा भारताचा नागरिक असला पाहिजे, महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचं आहे. वयोमर्यादेसंदर्भात महत्त्वाची माहिती जाणून घेऊया घेऊया तर वयोमर्यादा या ठिकाणी पाहू शकता, कमीत कमी मुख्य लिपिक या पदासाठी कमीत कमी वयोमर्यादा किमान वयोमर्यादा अठरा आणि कमाल अडोतीस असणार आहे. प्रवर्गनिहाय सूट असणार आहे वयोमर्यादेमध्ये. वरिष्ठ लिपिक या पदासाठी देखील किमान अठरा आणि कमाल अडोतीस, त्याचप्रमाणे निम्न ले निम्नश्रेणी लघुलेखकसाठी देखील किमान अठरा आणि कमाल अडोतीस. राखीव प्रवर्गासाठी वयोमर्यादेमध्ये सूट आहे त्या त्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी पाहू शकता. शैक्षणिक अर्हतेमध्ये पहा, वरिष्ठ लिपिक आणि मुख्य लिपिक या पदासाठी मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुम्ही उत्तीर्ण असाल तर अर्ज करू शकता. त्यासोबतच तुमचं टायपिंग झालं असणं गरजेचं आहे. त्यानंतर लघुलेखक निम्नश्रेणी या पदासाठी देखील मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. सोबतच तुमचं टायपिंग झालं असणं गरजेचं आहे आणि एम एस I T देखील तुमची असणं गरजेचं आहे. अभ्यासक्रम काय असणार आहे तर अभ्यासक्रमाचं स्वरूप इथं पाहू शकता. ही गट क ची पदं असल्यामुळे गट क साठी जो निश्चित केलेला अभ्यासक्रम आहे त्याच अभ्यासक्रमानुसार परीक्षा घेण्यात येणार आहे. पेपरच्या स्वरूपामध्ये चार विषय असणार आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी, बौद्धिक चाचणी. तर मराठीसाठी पन्नास प्रश्न पन्नास गुणांसाठी, इंग्रजीसाठी पन्नास प्रश्न पन्नास गुणांसाठी, सामान्य ज्ञानसाठी पन्नास प्रश्न पन्नास गुणांसाठी, बौद्धिक चाचणी या विषयासाठी पन्नास प्रश्न पन्नास गुणांसाठी, एकूण दोनशे प्रश्न दोनशे गुणांसाठी अशा प्रकारे पेपरचं स्वरूप असणार आहे. एकशे वीस मिनिटं परीक्षेचा कालावधी असणार आहे. व पेपर कसा असणार आहे तर ऑनलाईन पद्धतीने पेपर असणार आहे. पेपरमध्ये प्रश्न वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असणार आहेत.
सर्वसाधारण सूचनांमध्ये अर्ज हा फक्त ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. त्यानंतर पदसंख्या व आरक्षणासंदर्भात ज्या सर्वसाधारण तरतुदी आहेत, खेळाडू आरक्षण असो, त्यानंतर माजी सैनिक, दिव्यांग, पदवीधर, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त या संदर्भात सविस्तर तरतुदी ज्या आहेत त्या या जाहिरातीमध्ये निवड केलेल्या आहे, जाहीर केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे निवड प्रक्रियेसंदर्भात सविस्तर माहिती आहे. आपण फक्त महत्त्वाचे मुद्दे जाणून घेतलेले आहेत. ही जाहिरात जी आहे ती टेलिग्रामला अवेलेबल आहे, डाउनलोड करा, व्यवस्थित वाचा. इच्छुक असाल तर अर्ज करा. आठ एप्रिल अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. आठ एप्रिल पूर्वी तुम्ही अर्ज करू शकता. परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने होणार घेण्यात येणार असून ही जी भरती आहे परमनंट स्वरूपाची भरती आहे. या भरतीसाठी तुम्हाला या पदांसाठी तुम्हाला एकोणीस हजार दोनशे ते एक्क्याऐंशी हजार शंभरपर्यंत पेमेंट मिळणार आहे आणि तुम्ही लिपिक या पदासाठी पात्र असाल, तसेच मुख्य लिपिक, वरिष्ठ लिपिक आणि निम्नश्रेणी लघुलेखकसाठी नक्कीच अर्ज करू शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका भरतीच्या नवीन जाहिरातीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ही संपूर्ण जाहिरात व्यवस्थित वाचायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक आहे, टेलिग्रामला जाऊन डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी ही जाहिरात सविस्तर पहा.